का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यामध्ये देव शोधणारे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. स्वराज्य संकल्पक शौर्यपिता शहाजी महाराज. जिच्या कुशीतून हे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. अहो, ज्या महापुरुषाचं नाव जरी ऐकलं तरी आमच्या तरुणांच्या अंगावरती काटा उभा राहतो, अंगामध्ये 10 हत्तीचं बळ निर्माण होतं आणि त्या जमलेल्या प्रत्येक आईला वाटतं की असा पुत्र माझ्या पोटी सुद्धा जन्माला यावा. असा जगातला सर्वोत्तम पुत्र, जगातला सर्वोत्तम राजा म्हणजे बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती shivaji maharaj. आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही आणि जर आमच्या वाट्याला कोणी आलं तर आम्ही वाघाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही. ही जात सांगणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. ज्या माणसाला